हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलच्या प्रेग्नेन्सी सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी गरोदरपणात शतावरी कल्पचे अत्यंत महत्त्वाचे फायदे तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन काळापासून शतावरी ही आयुर्वेदिक वनस्पती आहे. शतावरी वेल स्वरूपात आढळणारी वनस्पती आहे. या वेलीच्या मुळाचा वापर औषधासाठी केला जातो. ती वेगवेगळ्या प्रकारात उपलब्ध असते, जसे की शतावरी चूर्ण, shatavari kalpa किंवा पावडर अशा अनेक प्रकारात. त्यापैकी गरोदरपणात आणि बाळ झाल्यावर शतावरी कल्प घेण्याचा सल्ला दिला जातो. शतावरीमध्ये vitamin A, vitamin E, vitamin K, vitamin B six, folate, लोह, कॅल्शियम आणि फायबर्स व प्रोटीन्स असतात. बाळ झाल्यावर दूध वाढवण्यासाठी शतावरी कल्प घ्यावे हे बहुतेक जणांना माहिती आहे, पण pregnancy मध्ये शतावरी कल्पचे काही महत्त्वाचे फायदे आज जाणून घेऊया. गर्भाशयाची हालचाल व्यवस्थित ठेवते. शतावरी सेवन केल्यामुळे गर्भाशयाची हालचाल व्यवस्थित होते. सोबतच यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गर्भाशयाचे स्नायू देखील मजबूत होतात. यामुळे शतावरीला गर्भाशयाचे टॉनिक असे म्हटले जाते. शतावरी कल्प हे गर्भाशयाचे स्नायू बळकट करते, तसेच गर्भाशयाला प्रसूती होईपर्यंत स्थिर ठेवते, ज्यामुळे प्रसूतीच्या वेळी योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात गर्भाशयाचे आकुंचन म्हणजेच युटेरिन कॉन्ट्रॅक्शन होते. शतावरी कल्पमुळे गर्भाशयातील इन्फेक्शन कमी होते. गर्भाशयात इन्फेक्शन होऊन त्यामुळे गर्भपात होण्याचे प्रमाण देखील खूप आहे. शतावरीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असल्यामुळे गर्भाशयातील सूज, इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. बाळ झाल्यावर शतावरी कल्पचा अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपानासाठी दूध बनवते. बाळ झाल्यावर नवमातांना दूध निर्मितीमध्ये बऱ्याचदा अडचणी येतात. बाळ झाल्यावर बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत बाळाचे योग्य पोषण फक्त आईच्या दुधावरच असते. मात्र आईच्या स्तनात पुरेसे दूध निर्माण झाले नाही तर बाळाचे योग्य पोषण होत नाही. त्यावेळेस शतावरी कल्प हे फायद्याचे ठरते. शतावरीमुळे अशक्तपणा कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो, ताणतणावापासून मुक्ती मिळते, ज्याचा परिणाम मातेच्या दूध निर्मितीवर होतो. तेच शतावरी कल्पमुळे स्तनातील दूध निर्माण करणाऱ्या ग्रंथी चांगल्या प्रकारे कार्यरत होतात, ज्यामुळे आईला भरपूर प्रमाणात दूध येते. त्यामुळे शतावरी कल्प हे फायद्याचे ठरते. प्रेग्नेन्सी रिलेटेड अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.